जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. सध्या काय चाललंय राजकारणामध्ये? आमदार, खासदार, मंत्री हे सत्तेचा गैरवापर करतात. जसं समुद्रमंथनाच्या वेळी अमृत निघलं होतं आणि ज्यांनी पिले त्यांना अमरत्व मिळत होतं, तशा पद्धतीचं सध्या राजकारण्यांना गैरसमज झालेला आहे. आपण निवडून आलो म्हणजे आपण अमर झालो, अमरत्व मिळालं किंवा आजीवन आपण त्या पदावर राहू शकतो, असा त्यांचा गैरसमज झाला आणि म्हणून ते सत्तेचा गैरवापर करतायत. सत्तेचं असं असतं, आज सत्ता आहे आणि उद्या नाही. आताचा आमदार उद्या माजी आमदार होऊ शकतो, माजी खासदार होऊ शकतो, माजी मंत्री होऊ शकतो, माजी मुख्यमंत्री होऊ शकतो. कित्येक उदाहरणं आपण बघितलेले आहेत. कित्येक जे माजी आमदार खासदार असतील ते आज धूळ खात पडलेले, त्यांना कोणी विचारत नाही. बरेच मुख्यमंत्री जे होते ते आता आमदार बनून सर सरकारमध्ये आहेत. एक सांगायचं आहे की औरंगजेबाकडं शिवाजी महाराजांच्या सैन्यापेक्षा कित्येक पट सैन्य होतं, त्याला तोच गैरसमज होता. पण मुठभर मावळ्यांनी, छत्रपती शिवरायांसोबत ज्या मुठभर मावळ्यांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि औरंगजेबालाही याच मातीत आपल्याच बापजाद्याने, आपल्या मावळ्यांनी गाडलेले. त्यामुळं गर्व करू नका. आज तुमचं सरकार आहे, उद्या राहील नाही राहील सांगता येत नाही. बरेच जण धमक्या देत आहेत आपल्या काही बांधवांना की जीवे मारून टाकू, अमुक करू. गेल्या कित्येक वर्षापासून जीवाची पर्वा न करता आम सगळे लोक लढत आहेत. आमच्या बापजाद्याने आम्हाला शिकवण दिलेली आहे, लढून मारायचं, पण असं कोणाच्या भीतीला घाबरून आम्ही मरणारे नाही. त्यामुळं त्या बच्चांना सांगायचं आहे, तुम्ही किती भाई बा दादा डॉन असले तरी काहीच करू शकत नाही. आमच्या बापजाद्याची शिकवण आहे. तुमचे आमदार खासदार मंत्रीपद हे फक्त क्षणिक सुखासाठी. तुम्ही आमचे नोकर आहे. आम्ही तुम्हा तुम्ही जसं भीक मागायला, मतदान मागायला दारोदारी फिरत आमच्याकडे येत होते, तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्ही आमचे नोकर आहे. तुम्हाला आम्ही आमचे हक्क अधिकार मांडण्यासाठी त्या विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. या राजकारण्यांना प्रामाणिक अधिकारी चालत नाही. जसं ते तुकाराम मुंडे असतील, केंद्रेकर असतील, असे कित्येक प्रामाणिक अधिकारी, पण यांचं ऐकलं नाही की त्यांच्या बदल्या कर, क्या डिसमिस कर, निलंबित कर, असे हे करतात. प्रामाणिक पुढारी चालत नाही. यांना सगळे भ्रष्टाचार करणारे लागते त्यांच्या जोडीला. पोलिसांवर राजकीय दबाव आणतात, राजकीय दबावातून पोलिसांकडून कृत्य करून घेऊ शकतात. पोलीस एका दिवसात या सगळ्या राजकारण्यांना वटणी आणू शकते. पोलिसांवर कुठल्याही राजकीय पक्षाचा आणि कुठल्याही सरकारचा दबाव नाही पाहिजे. एका दिवसात सगळी आपली पोलीस बांधव, पोलीस यंत्रणा सगळ्यांना नीट करू शकते. इतकी सक्षम आपली पोलीस व्यवस्था आहे. पण यांनी राजकीय दबाव पोलिसांपुढे आणलेला आहे.
आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, कधी आम्ही राजकारणात आम्हाला लढायचं आम्ही स- म्हणलो नाही. सामाजिक कार्य केलं म्हणून जीवावर उठले, सुपाऱ्या द्यायला लागले आणि त्याला विरोध केला की जीवे मारण्याच्या धमक्या बऱ्याच बांधवांना यायला लागल्या. औरंगजेबाची अशीच मस्ती होती, पण मुठभर मावळ्यांनी, छत्रपती शिवरायांच्या मुठभर मावळ्यांनी त्याला याच मातीत गाडलं. शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराज, संताजी, धनाजी कित्येक मावळ्यांनी बलिदान देऊन हे हिंदवी स्वराज्य टिकवलेले. त्यामुळं तुम्ही आमदार खासदार झाले म्हणजे भाई दादा झाले नाही. दाऊद इब्राहिम सारख्या माणसाला इथून पळून जावं लागलं. काय झालं सद्दाम हुसेनचं, काय झालं ओसामा बिन लादेनचं? दादागिरी भाईगिरी चालत नसते. लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आपला भारत देश चालतो आणि संविधानानुसार प्रत्येक व्यक्ती व्यक्ती प्रत्येकाची बाजू मांडत असतो. सुपारीबाज लोकांना सुपाऱ्या देऊन हे कारवाई, तुम्ही सत्तेचा गर्व करू नका, माज करू नका. सत्ता आज असते, उद्या नसते. मतदान मागायला ज्या पद्धतीने भिकाऱ्यासारखं येता ना, तुम्ही भिकारी आहे, राजकारणी लोक भिकारी आहे. मतदान एक एक मतदान मागायला पाया पडायला येतात. तसंच पाच वर्ष त्या जनतेची सेवा करायचं तुम्ही उत्तरदायित्व करायला पाहिजे. जसं मतदान विकत घेऊन तुम्ही असं समजत असेल की आपण राजकीय अमरत्व आपल्याला मिळालं. बऱ्याच जणांना ही पोस्ट शेअर करताना भीती वाटत असेल. जे घाबरट लोक असतील, ज्यांना भीती वाटत असेल त्यांनी ही पोस्ट शेअर करू नका. जे निडर असतील त्यांनी शेअर करा आणि जे निडर बांधव असतील त्यांनी आपला अकाउंट फॉलो करून घ्या भाऊ, आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री हे पद तुमचे आज आजी आहे, उद्या माजी होऊ शकतात, पण जनता जनताच असते. जनता बोटानी मतदान करू शकते. याच ज्या हाताने मतदान केलं त्याच हाताने तुम्हाला वठणीवरही आणू शकते. त्यामुळं जसं नेपाळची परिस्थिती झाली, श्रीलंकेची परिस्थिती झाली, तसा जनतेचा खेळ करू नका. जनता जर रस्त्यावर उतरली तर काही करू शकते. तुम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावता. कुठलंही प्रकरण घडलं की तो कुठल्या जातीचा आहे, मग त्या जातीचा आडून त्या गुन्हेगाराला असेल किंवा त्या आरोपीला असेल पाठबळ देण्याचं काही लोक काम करतात. अशांना न्यायव्यवस्था चालत नसते, गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगाराला गुन्हेगाराच्याच पद्धतीनं बघितलं पाहिजे, त्याला जातीचा आड दिलं नाही पाहिजे. जे लोक गुन्हेगारी करतात त्यांना क्षणिक सुखासाठी, चिल्लर पैशासाठी ते कुणाचे जीवावर उठतात, पण ते जेव्हा जेलमध्ये जातात ना, त्यांच्या बायका पोरांना विचारा की घरची काय परिस्थिती असते, ते फक्त तेच तेच जाणू शकतात. त्यामुळं भावांनो, बॉडीचा किंवा पैशाचा किंवा सत्तेचा माज करू नका. हे सगळं हे क्षणिक सुख आहे. जीवन सुंदर आहे, चांगलं जगा. आणि जे धमक्या देत आहेत त्यांना सांग सांगणं आहे की आमच्या बापजाद्यांनी म्हणजे आमच्या बापजाद्यांनी आम्हाला लढून मारायचं शिकवलेलं आहे. त्यामुळं रोज हा जीव मुठीत घेऊन आम्ही बाहेर जात नाही, आम्ही घरीच वापस येईल का नाही येईल हे सांगून जातो. जेव्हाही लढायला शिवरायांसोबत किंवा जेव्हाही लढायला आमचे बापजादे जात होते त्यांना माहीत नव्हतं आम्ही घरी वापस येऊ का नाही येऊ, पण तरीही ते प्राणाची आहुती देण्यासाठी त्या ठिकाणी जात होते. त्यामुळं कुणी कोणाला कमी नसतं, कुणी कुणाला धमक्या देऊ नका. हे सत्तेच सत्तेचा शहाणपणा चालत नसतो. इथं हुकुमशाही नाही तर ही लोकशाही आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीने बोलण्याचा अधिकार आहे. त्यामुळं कुणीही कुणाला धमक्या देऊ नका, कुणाला कमी समजू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.